नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, मागचा एक आठवडा झालं माझे मोठे व्हिडिओज पडले नाहीत. मी शॉर्ट्स वगैरे टाकलो दोन तीन, बट मोठा व्हिडिओ बनवण्यासाठी मला वेळ नाही मिळाला, कारण थोडंसं बिझी शेड्यूल होतं, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवता नाही आलं. पण आज मी तो व्हिडिओ बनवतो आहे आणि आजचा जो विषय आहे ना तो खूप महत्त्वपूर्ण विषय आहे. कसं असतं माहिती आहे का, आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचदा आपण एखादी गोष्ट ज्यावेळेस बोलत असतो ना किंवा आपलं मत मांडत असतो ना, त्यावेळेस आपण दुसऱ्या बाजूचा कधी विचार नाही करत. आपण आपल्या दृष्टिकोनातून, आपल्या नजरेतून एखादी गोष्ट बघत असतो आणि आपलं मत मांडत असतो. आणि असे इन्सिडन्स भरपूर होत असतात. सपोज जर रस्त्यावरून एक मुलगा आणि एक मुलगी चालले असतील ना, तर आपण लगेच त्यांना जज करतो की ह्यांचं कुठेतरी अफेअर आहे, किंवा गावामध्ये जर अशा गोष्टी होत असतील तर गावातले लोक लगेच चर्चा उठवतात की हे पोरगं त्या पोरीसोबत जास्त फिरतंय, ती पोरगी त्या पोरासोबत फिरते आहे, त्या दोघांचं काहीतरी चालू आहे, लयच दोघंजण फिरत असतात वगैरे वगैरे. किंवा अशा भरपूर गोष्टी असतात. आपल्या दैनंदिन आयुष्यामधलं जर उदाहरण घ्यायचं झालं तर आपल्या घरी एखादा कार्यक्रम असतो आणि आपण एखाद्याला बोलवलं असतं, काय कारण असतं त्या व्यक्तीला यायला जमत नाही, मग आपण त्याला लगेच जज करतो, त्यांना दुसऱ्याला किंमत देत नाही, ते स्वतःला लय शहाणं समजतंय, ते कुठं जात नाही, माणूस घाणे आहे वगैरे वगैरे. पण त्याच्या आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये काय कारण असू शकतं, त्याला एखादी अडचण असू शकते, हे आपण कधी समजून नाही घेत. समजून घ्यायच्या अगोदरच आपण त्याला जज करतो की हा व्यक्ती असा असा आहे. पण ज्यावेळेस आपल्याला कारण कळतं त्यावेळेस मग आपण शांत राहतो. पण ते कारण कळण्याच्या अगोदर आपण भरपूर काही बोलून निघालेलो असतो. जसं की मगाच्या उदाहरणामध्ये मी सांगितलं की तो मुलगा आणि मुलगी रस्त्यावरून जातात, ते चांगले फ्रेंड्स देखील असू शकतात, त्यांच्यामध्ये चांगली बॉन्डिंग असू शकते, चांगले ट्युनिंग असू शकते, कदाचित ते बहीण भाऊ असू शकतात, एकमेकांचं त्यांचं करिअर सेम असेल, त्यांना एकमेकांची गरज भासत असेल, बऱ्याच गोष्टी त्यांना एकमेकांकडून शिकायला मिळत असतील, त्याच्यामुळे ते सोबत फिरत असतील. पण आपण ह्या नजरेनं कधी विचार नाही करत किंवा त्यांना आपण विचारत पण नाहीत की नेमकं तुम्ही असं का फिरता वगैरे वगैरे. आपण डायरेक्ट त्यांना जज करतो, न विचारता न बोलता. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा भरपूर अशा गोष्टी असतात ना की आपण समोरच्याची बाजू ऐकूनच घेत नाही, आपण आपल्या बाजूनं निर्णय पटदिशी देऊन टाकतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीने एखादी गोष्ट सोडली, आता सपोज माझंच उदाहरण सांगायचं झालं तर माझा एक व्यवसाय होता आणि काही कारणास्तव तो व्यवसाय मी सोडला. आणि आता मी ज्यावेळेस बाहेर बघतोय ना, बऱ्याचशा लोकांचं मत आहे की हा व्यक्ती स्थिर नाही आहे, सतत काही ना काहीतरी करत राहतो, स्वतःला बदलत राहतो, एक ठिकाणी थांबत नाही वगैरे वगैरे. पण मी ती गोष्ट का करतोय, माझ्या आतमध्ये जे काय चालू आहे ते का चालू आहे, त्याबद्दल माझ्याशी डिस्कस नाहीत करणार ते लोक. डायरेक्ट जजमेंट, मन स्थिर नाही त्याचं, सतत कुठं ना कुठं पळत राहते, एक गोष्टीवर थांबत नाही, काय करत नाही वगैरे वगैरे. पण माझी थॉट प्रोसेस काय आहे, मी कुठल्या अँगलने विचार करतोय, मला काय करायचं आयुष्यामध्ये, ह्या गोष्टींबद्दल त्यांना वेळ नाही आहे जाणून घेण्यासाठी, ऐकून घेण्यासाठी. म्हणजे समोरच्या व्यक्तीला आपण ज्यावेळी जज करतो ना, त्याचं मत ऐकणं खूप महत्त्वाचं असतं. जर सपोज तुम्ही कधी कोर्टामध्ये गेलात तर तुम्हाला माहीतच असतं की एक बाजू कधी कोर्ट ऐकून घेत नाही, दोन्ही बाजूला आपली मतं मांडण्याचा तो अधिकार देत असतो आणि दोन्ही बाजू ऐकल्याशिवाय ते त्याचा निर्णय कधी देत नाही. पण आपल्या आयुष्यामध्ये असं नसतं, आपण फक्त एकाच बाजूवरून निर्णय देत असतो, दुसरी बाजू कधी ऐकूनच घेत नाही. कधी कधी दोन माणसाची भांडणं झालेली असतात, मग एक जो जवळचा असतो तो आपल्याला येऊन सांगतो त्याच्याविषयी, असं केलं तसं केलं, त्यानं मला हे केलं, त्रास दिला, मला जाणीवपूर्वक असं केलं, आणि आपण एकाच व्यक्तीचा ऐकून लगेच निर्णय देऊन टाकतो कारण तो जवळचा असतो. पण दुसऱ्या व्यक्तीची बाजू आपण ऐकूनच घेत नाही, तो तसाच राहतो. हे जे आपल्या आयुष्यामध्ये जे असताना हे आपल्याला कधी करता नाही आलं पाहिजे. कधी पण आयुष्यामध्ये निर्णय देताना, आपलं मत मांडताना आपल्याला दुसरी बाजू माहीत असणं खूप महत्त्वाचं असतं. आता बऱ्याचदा मुलांच्या बाबतीत अशी गोष्ट होते की काही मुलांवर असा आरोप होतो की ते आईबापाला सांभाळत नाहीत, त्या आईबापांना दूर करतात. मग तो का सांभाळत नाही ते आपण कधी जाऊन कधी त्याची शहानिशा करत नाही, त्या व्यक्तीला विचारत नाही की एक्झॅक्टली प्रॉब्लेम काय बाबा, तू आईबापांना का सांभाळत नाही. आपण लगेच त्याच्यावर लेबल लावतो, त्याला जजमेंट करतो की हा आईबापाला सांभाळत नाही, वाईट माणूस आहे वगैरे वगैरे. पण त्याच्या आयुष्यामध्ये एक्झॅक्टली प्रॉब्लेम कुठे आहे, तो एक्झॅक्टली असं का वागतोय, ह्या गोष्टीची आपण कधीही चौकशी नाही करत, कधी त्याला विचारत नाहीत. एक्झॅक्टली त्या प्रसंगामध्ये नेमकी चूक कुणाची आहे, नेमकं हे असं का घडतंय, ह्या गोष्टीचा आपण कधी अभ्यास करत नाही. आपण डायरेक्ट जजमेंट करतो, हे आईबापाला सांभाळत नाही, हे असंच आहे तसंच आहे वगैरे वगैरे. अशा भरपूर गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये असतात, भरपूर गोष्टी. म्हणजे आपली जी ही विचार करण्याची जी पद्धत असते ना, पडदिशी निर्णय देण्याची, दुसरी बाजू ऐकून न घेता, ही अतिशय चुकीची असते. आणि आपण ज्यावेळेस असे निर्णय देत असतो ना, ते आपण पूर्व ज्या आपल्यासोबत गोष्टी झालेल्या असतात ना, त्या गोष्टीच्या अनुषंगाने आपण निर्णय देत असतो. म्हणजे आधीच्या गोष्टीच्या अनुषंगाने आपले निर्णय फिक्स असतात, तेच आपण समोरच्यावर लादत असतो. पण हे जे विचार करण्याची जी पद्धत आहे किंवा निर्णय देण्याची जी पद्धत आहे ना, ही अतिशय चुकीची आहे. ज्यावेळेस आपण दोन्ही पक्ष समजून घ्यायला लागतो, दोन्ही बाजूंची मतं ऐकायला लागतो, त्यावेळेसच मग आपण योग्य निर्णय देऊ शकतो. आणि कधीही कुठल्या व्यक्तीबद्दल एखादी गोष्ट बोलत असताना जोपर्यंत आपण त्या व्यक्तीला बोलत नाही, त्याला विचारत नाही, एक्झॅक्टली खरं कारण जोपर्यंत समजून घेत नाही ना, तोपर्यंत त्याला कधी जज नाही करायचा, तोपर्यंत त्याला कुठलाही निर्णय नाही द्यायचा की तो असा आहे, तो तसा आहे वगैरे वगैरे. त्याचा एक्झॅक्टली प्रॉब्लेम काय आहे, तो का नाही आला, हे आपण समजून घ्यायचं असेल. जर त्याच्या म्हणण्यातून जर ती गोष्ट आली की मी मुद्दाम नाही आलो ना, तर मग तुम्ही निर्णय देऊ शकता की तो मुद्दाम नाही आला वगैरे वगैरे. पण त्याला न बोलता, त्याला समजून न घेता कुठलाही निर्णय देणं हे चुकीचं असतं. आणि आपल्या आयुष्यामध्ये असे निर्णय आपण भरपूर देऊन जातो, आपलं लक्ष पण नसतं आपण काय बोलतोय, आणि आपल्या बोलण्याचा त्या व्यक्तीच्या आयुष्यावर काय इम्पॅक्ट होतो याचा आपण जरासुद्धा विचार नाही करत, आपण पटदिशी निर्णय देतो. आणि ही जी गोष्ट असते ना, ही अत्यंत चुकीची आपल्या आयुष्यामध्ये. ह्याने काय होतं, आपले तर रिलेशन खराब होतातच, पण त्या व्यक्तीला पण मानसिक त्रास व्हायला लागतो.
तर लक्षात येत नाही की हे असं का व्हायला लागलंय. आणि एकदा जर का समोरच्या लक्षात आले की ह्या व्यक्तीच्या मनात माझ्याबद्दल एक वेगळा विचार चालू आहे, ते सांगावं नाही लागत, आपल्या चेहऱ्यावर दिसतं, आपल्या आचरणातून दिसतं. आणि ज्यावेळेस ते समोरच्या लक्षात येतं ना, मग तो डिस्टन्स मेंटेन करायला लागतो. त्याच्या मनात पण आपल्याविषयी काही गोष्टी भरल्या जातात. आणि ज्यावेळेस आपण असं बोललो हे त्याला कधी ना कधी कळतं ना, मग त्याला प्रचंड वाईट वाटायला लागतं की ह्यानं समजून न घेता असं कसं काय बोलला तो व्यक्ती. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये कधीही कुठल्या व्यक्तीला जज करत असताना त्याची बाजू ऐकून घेणं खूप महत्त्वाचं असतं. मध्ये एक कार्यक्रम होता दूरदर्शनवर, दुसरी बाजू म्हणून, तो विक्रम गोखलेंचा कार्यक्रम होता. तो कार्यक्रम मी खूप बघायचो. कार्यक्रमाचं नावच होतं दुसरी बाजू. म्हणजे एकीकडून समाजाने एखाद्या व्यक्तीवर आरोप केलेले असतात की हा असा आहे, तो तसा आहे, त्याने हे केलं, त्यानं ते केलं वगैरे वगैरे. पण विक्रम गोखले काय करायचे की त्या अँगलची दुसरी बाजू काय आहे ते त्या व्यक्तीला विचारायचे. आणि तो जो कार्यक्रम होता ना तो खूप मला आवडायचा. त्याने भरपूर जे प्रश्न होतात ना ते सॉल्व्ह व्हायचे. म्हणजे आयुष्यामध्ये कुठलाही निर्णय देताना, कुठलंही वक्तव्य करताना दुसरी बाजू जोपर्यंत आपल्याला कन्फर्म होत नाही ना तोपर्यंत आपण निर्णय नाही द्यायचा, नाहीतर तो निर्णय अपूर्ण असतो, इनकम्प्लीट असतो, चुकीचा असतो असं म्हणायला हरकत नाही. आणि एवढी जरी गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये आपण शिकलो ना तर आपल्या आयुष्यातले भरपूर प्रॉब्लेम्स ऑटोमॅटिकली सॉल्व्ह होतात, भरपूर रिलेशन आपले खूप चांगले होतात. त्याच्यामुळं ही गोष्ट समजून घेणं आणि आपल्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करणं खूप महत्त्वाचं आहे, एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला देखील अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बऱ्याचशा लोकांचं मला असं म्हणणं येतं की तुझे व्हिडिओज आम्हाला पडत नाही आहेत, तर त्यांना मी एक स्पेसिफिकली एक गोष्ट सांगू इच्छितो. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तिथे एक घंटीसारखं एक बेल आयकॉन येतं, त्याला तुम्ही क्लिक करायचं आणि तिथे क्लिक केल्यानंतर ऑल नावाचा एक ऑप्शन येतो, त्याला ज्यावेळेस तुम्ही क्लिक करताना मग तुम्हाला सगळे अपडेट्स त्या ठिकाणी मिळून जातील. त्यामुळे जर तशा पद्धतीने तुम्ही सबस्क्राईब केला चॅनलला तर तुम्हाला सगळे व्हिडिओज भेटतील. त्याच्यामुळे पुन्हा एकदा तुम्ही सबस्क्राईब करून बघा, एवढं सांगू इच्छितो. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.